इगतपुरी तालुक्यामधून विधानसभेसाठी आता गोपाळा लहांगे यांनी विधानसभेच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी त्यांनी वाडीवऱ्हे गावातील मारुती मंदिरात मारुती रायाला नारळ फोडून एक प्रकारे आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. 10 वर्ष वाडीवऱ्हे गावचे सरपंच पदावर असलेले तसेच पंचायत समिती सभापती असलेले गोपाळा लहांगे यांनी आपल्या गावातील मारुती मंदिरातून गावातील ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन विधानसभेच्या झंझावातात उतरण्याचा निर्णय घेतलाय. वाडीवऱ्हे ग्रुप ग्रामपंचायत तसेच लहानेवाडी, जाधववाडी यांच्या उपस्थितीत गोपाळा लहांगे यांनी ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन मारुती रायाला नारळ फोडलाय. यावेळी विधानसभेसाठी पक्षाकडून तिकीट आणून आमदारकी लढवण्याचाही निर्णय घेतला. वाडीवऱ्हे गावाने उत्कृष्ट असा प्रतिसाद देऊन सर्वांमध्ये गोपाळा लहांगे या स्थानिक भूमिपुत्राला निवडून आणण्याची मारुती रायापुढे शपथ घेतली. यावेळी माजी ग्रामपंचायत उपसरपंच रावसाहेब कातोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच दशरथ मालुंजकर यांनीही गोपाळा लहांगे यांना राजकारणाबद्दल बाळकडू पाजले. रामदासबाबा मालुंजकर, बणेश्वरप्पा मालुंजकर, भारतभाऊ बुकाणे, भीमा मालुंजकर तसेच वाडीवऱ्हे गावचे लोकनियुक्त सरपंच रोहिदास कातोरे यांनी आपल्या भाषणातून गोपाळा लहांगे यांना निवडून आणण्याची शपथ घेतली. यामध्ये प्रामुख्याने सोसायटीचे चेअरमन हिराभाऊ कातोरे, उपसरपंच प्रवीण मालुंजकर, विष्णुअप्पा मालुंजकर, दिलीप मालुंजकर, बाळूबाबा मालुंजकर, राष्ट्रवादीचे किरण कातोरे, कचरू पाटील कातोरे, माजी चेअरमन भरतभाऊ कातोरे हे सर्व उपस्थित होते. तरुणांमध्ये चेतन मालुंजकर यांनी छान असं मार्गदर्शन केलं. यावेळी गोपाळा लहांगे यांनी इगतपुरी तालुका हा आदिवासी असून किती टक्के आदिवासी आहे, तसेच किती टक्के मराठा समाज आहे आणि काय रणनीती आखल्याने आपण विजय खेचून आणू ही सर्व ग्रामस्थांना माहिती दिली. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली.
या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. ज्या चुका झाल्या असतील, तुमचं लेकरू म्हणून तुम्ही पदरात घेतले आजपर्यंत, त्याचप्रमाणे यापुढे पदरात घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. आमदारकी पद इतकं सोपं पद नाही आहे, फार मोठं पद आहे आणि त्यासाठी.
अख्ख्या गावाचे मतदान कव्हर करता करता 10 गावांचा लीड आपलं गाव देतो. तर हा जर विचार गावाने केला ना, खरंच गावाचं नाव लौकिक आपलं वाढेल. म्हणून आज आपल्याला संधी आहे गोपाळाच्या रूपाने पुढे. गोपाळा, ही गोष्ट ध्यानात धर आणि अतिशय चांगल्या प्रमाणे तुला पुढं मोठी संधी. आणि माझं आपल्या सगळ्यांच्या वतीने हे बोलत नाही, सगळ्यांच्या वतीने हे शब्द होते. आपण सगळ्यांनी कामाला जर लागले तर काहीच अडचण नाही.
बस एवढं सांगतो मी.
यानंतर आपल्या गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य, वाडीचे आदरणीय कार्यकर्ते भीमा पाटील जाधव यांनी दोन शब्द व्यक्त करावा असं मी त्यांना विनंती करतो. उठा उठा, दोन शब्द फक्त. अहो दोन शब्द, उठा उठा.
आज 3 ऑगस्ट रोजी वाडीवरे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सभा मंडपामध्ये मारुती मंदिरात मारुतीच्या साक्षीने जवळपास हजारोच्या लोकसंख्येने गावातील युवक असल, ज्येष्ठ असतील, सर्व व्यक्तींनी आज या ठिकाणी एकमताने आणि भूमिपुत्र म्हणून माजी सभापती व भावी आमदार गोपाळाजी लहांगे यांच्या मागे एकमताने आणि एक दिलाने उभं राहण्याची या ठिकाणी सर्वांनी ग्वाही दिली आणि त्यांना जो काही विधानसभेचं उमेदवारी आहे त्याचाही पण नारळ फोडून आज शुभारंभ केला.
आज आजच्या झालेल्या मिटिंगच्या संदर्भात उपस्थित पब्लिक त्यांचा उत्साह बघून आज आपल्या गावचा गोपाळा लांगे हा कुठल्याही परिस्थितीत आमदार होण्यास पात्र आहे आणि त्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी आज त्याला मदत करून त्याला कुठल्याही परिस्थितीत आमदार केलंच पाहिजे. तो आमदार झाला म्हणजे आपण सगळे आमदारच आहे, अशी भूमिका सगळ्यांनी ठेवल्यामुळं आज सगळं गाव त्यांच्या पाठीमागं असून त्यांनी पुढील वाटचालीस त्यांच्या गावाने शुभेच्छा पण दिलेल्या आहेत.
यांच्या बरोबर काढायचं.
सांगण्याचं तात्पर्य आहे ते सगळं तालुक्यात आलं पाहिजे, सगळ्या मतदारसंघात गाव स्थानिक गावातलं स्थानिक सगळं निर्णय घेतलाय की आम्ही सगळे नारळ वाढवला, प्रचाराचं असं समजा का सुरुवातच केली. तिकिटाची औपचारिकताच बाकी आहे, तिथून काय मिळणार आहे सगळं गाव त्यांच्यासोबत शक्ती प्रदर्शनात सहभागी असणार आहे. तिथं मागायला यायचं म्हणजे बरोबर असं नाही, प्रचाराचं बरोबर असं नाही. अशा हिशोबाने ते करा तयार.
मागणी आहे, मागणी आपली आहे. पक्षवाले निश्चित या ठिकाणी येऊन ते सांगितले का नाही आम्हाला उमेदवार हा योग्य आहे म्हणून, कारण आताही तसं वातावरण झालंय. काँग्रेसवाले म्हणतायत, रात्रीचाच रिपोर्ट आहे का आम्ही 99% आहे नाही तर आम्ही उमेदवार देण्याचा तयार नाही. त्यांनी सर्वे घेतला, CID वाले लोक पण आले, CIDचे लोक पण आले, चालू आहे. त्यांचं म्हणणं आहे त्यांचं सगळ्या CIDच्या लोकांचं लहान उमेदवार यांचा आहे. पुन्हा देवकर साहेब आले होते परवा, त्यांनी आढावा घेतलाय. शिंदे साहेबांची माणसं आले होते काही सर्वेवाले मुंबईत, त्यांनी सर्वे केला. कालच परवा दिवशी मी मिटिंगला गेलो होतो, त्यांचं म्हणणं आहे का त्या पद्धतीनं तुम्ही तयार करा सर्व ह्या गोष्टी टाकून.
त्यावेळेला हे उमेदवारी त्यावेळेला आपण
वर्गणी म्हणून काही प्रत्येक जण काय असं संकल्प केला, त्याच्यामध्ये टाकून घ्या.
Star 24 Fast News Digambar Shinde, Igatpuri.